नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये कोणती व्हिडिओ असेल आज, तर आमच्या देवाऱ्यामध्ये ना लाईट नाही आहे. तर आता आपण ट्यूब जोडणार आहोत. पहिली ट्यूब उडाली आहे, म्हणजे बंद झाली आहे. आता आपण नवीन ट्यूब जोडणार आहोत. ही व्हिडिओ बनवणार आहे आणि ती कशी जोडायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तरी वरून वायर आहे, ट्यूब खालून आहे, मध्ये ते छिद्र आहे ना, त्याच्यामधून वरून वायर खाली गेलेली आहे. तर जुन्या वायरला लावलेला सेलो टेप होता ना, ते काढायचं काम चालू आहे. ते असं काढून घ्यायचं. मग जुनी वायर रिकामी करून जुनी ट्यूब काढून घेणार आहोत आपण. माझी मुलगी पण मला मदत करू लागते आहे. ते दुसरा पण सेलो टेप काढलेला आहे. आतमध्ये पण आहे सेलो टेप. हे दोन्ही मिळून एकत्र होतं. तर आता दोन्ही वेगवेगळे पण सेलो टेप आहे, पण ते मी खाली ओढून घेतलं तर दोन्ही रिकामे झाले ते, कारण ते टाकूनच द्यायचे होते. जुनी वायर होती ती, पटकन निघले खाली. आता ही जुना जुनी ट्यूब आहे, गेलेली आहे, त्याच्यामुळे ती आता बाजूला टाकून देणार आहोत. आता आपण नवीन ट्यूब आणलेली आहे. ही नवीन ट्यूब आहे, त्याला पण दोन वायरी आहेत, काळी आणि लाल. तर ह्या नवीन ट्यूबचं आहे ना, आम्ही आमच्या यांच्याकडून वायर वरचं कवर काढून घेतलेलं, त्यांनी काढून दिलं. ते म्हणे मी जोडून देतो, पण आम्ही म्हटलं नाही, आम्हीच जोडणार आहोत. तर एक प्रयत्न करून बघायचा. तर मग आम्ही बघितलेला आहे आणि आमचा प्रयोग सक्सेस पण होणार आहे. तर खालच्या साईडने आपण देवाऱ्यामध्ये नवीन ट्यूब लावलेली आहे, म्हणजे जॉईंट करतोय आपण. आणि आता त्याची वायर वरती काढलेली आहे देवाऱ्याच्या वरच्या साईडने. आणि पहिलीच वेळ होती.
लाल वायरला लाल वाय वायर जॉईन करत आहे. तार एकमेकांमध्ये रोल करायची. तर हे असे कामं आहे ना लहानपणीपासून आम्ही बघितलेले आहेत. माझे भाऊ, वडील हे कामं घरच्या घरी करायचे आणि इकडे सासरी पण घरच्या घरीच करतात, अजून पण करतात ते. मोटरीचे, वायरचे, पाण्याचे, पाईपलाईनचे सगळे कामं ते घरच्या घरी करतात. लईच अर्जंट असेल तर मग बाहेरचे वायरमनला वगैरे बोलवतात. तर वायर एक जोडून झालेली आहे लाल, आता काळी पण करणार आहे, चालू आहे काम. तर एक एक करून घेऊ म्हणून त्या पहिल्याच वायरीला सेलो टेप लावतोय. तर मागच्या वेळेला मी लावली होती ना, जेव्हा गेली होती पहिली तेव्हा निघली ती, पुन्हा पण प्रयत्न करतोय आम्ही. तर ते वायरमनला बोलवलेलं, मग त्यानेच घरून ट्यूब आणलेली त्याची त्याची ती बसवून दिली, काहीतरी दोनशे अडीचशे रुपये घेतलेले. तर इथं आपल्याला फक्त आता ट्यूबचा खर्च आहे. ते काही एवढी महाग नव्हती ट्यूब, आम्हाला स्वस्तामध्ये मिळाली. आणि घरच्या घरीच काम करतो त्याच्यामुळं याचे काय पैसे बिसे नाही लागणार आहे आणि याचा आनंद पण आपल्याला मिळतो आहे. आणि जेव्हा आपण स्वतः कामं करतो ना, असे जे न होणारे कामं असतात किंवा आपण कधी केलेले नसतात, तर हा आनंद आहे ना कुठंच मिळत नाही. आपण लाल वायर जोडलेली आहे, वरून सेलो टेपने कवर पण केलेला आहे. आता काळी वायर आपण जॉईन करत आहोत. आणि माझ्या मुलीला पण दाखवलं, कारण त्यांनी पण असे ते वायरमन लहानपणीपासून तर बाहेरच्या लोकांनीच कामं केलेले बघितलेले आहेत. आणि हे त्यांना शाळेतच शिकवलेलं आहे. ते म्हणतात आम्ही शाळेतच पुस्तकामध्ये वाचलेलं बघितलेलं आहे. दुसरी वायर पण कवर होते, जॉईन कर लाव लावून बघितलं, बघू लागतं का. वरती अंधार होता ना, मग मोबाईलची लाईट ठेवलेली तर लागतंय. देवाऱ्यात लाईट लागली. दोन तीन दिवस लाईटच नव्हती, अंधार होता. तसं दिवा लावलेला आहे बाजूला.
ट्यूब आहे ना, ट्यूबला टेप लावला आहे, दोन साईडने असतो पांढरा कलरचा, म्हणजे वरतून पण चिटकतो खालतून पण चिटकतो असा टेप आहे. तर ते चिटकून घेण्याचं काम चालू आहे. या नवीन ट्यूबला चिटकवलं आणि देवाऱ्याला वरती चिटकवणार, मग ते कायमस्वरूपी तिथं राहील व्यवस्थित. आणि वरती वायर असते, वरून एक चिमटा लावून देते, म्हणजे ते खाली येण्याची भीती नसते चिमटा लावलं की. तर ट्यूब फिट करायचं काम झालेलं आहे. आता ज्या दोन वायरी होत्या ना, त्या दोन वायरी एकत्र करून घेतलेल्या आहेत. म्हणजे पहिला सेलो टेप लावून दोन वायरी, नंतर दोन वायरींची एक वायर बनवली. तर आता आपलं काम संपलेलं आहे, थोडंसं बाकी आहे दोन तीन टक्के असं. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. अशाच माझ्या व्हिडिओ बघत जा. माझ्या व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या असतात, कॉमन नसतात की म्हणजे शक्यतो मी कॉपी करत नाही कोणत्या व्हिडिओची किंवा डबल व्हिडिओ येईल असं कधी हे होत नाही. आणि गरजेच्याच व्हिडिओ बनवते ज्याचा उपयोग होईल. हे आता स्विच लावला आहे, उजेड पडला आहे, देवाऱ्यात प्रकाश पडला आणि स्वामी दिसत आहेत.
जुनी ट्यूब
काढून नवीन ट्यूब त्या जाग्यावर लावलेले आहे.
अशा प्रकारे आम्ही.
Thank you very much. Bye bye.